चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आला माझी शेतीच्या माध्यमातून एक अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये जून महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर या ठिकाणी व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची दर पातळी आणि मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा जून महिन्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम, आणि या परिणामामुळे मग जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला जर आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारभाव हा सध्या साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. पण जून महिन्याचा विचार केला तर जून महिन्यात चीन हा अमेरिकेकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आयात करणार आहे आणि याच्यामुळे कुठेतरी सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात तफावत निर्माण होणार आहे. आणि जून महिन्यात अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी ही किती प्रमाणात घटते याचा सुद्धा आपल्याला एक प्राथमिक अंदाज येऊन जाईल. या सर्व घडामोडींचा विचार केला तर जून महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे बाजारभाव वाढण्यासाठी फार अनुकूल परिस्थिती आहे. आणि जर या अनुकूल परिस्थितीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कुठेतरी सोयाबीनचा बाजारभाव हा सहजगत्या आपल्याला जून महिन्यात अकरा डॉलर प्रति बुशेल्सला क्रॉस करताना दिसेल.
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव जर अकरा डॉलर प्रति बुशेलला क्रॉस करत असेल तर साहजिक आहे देशातील सोयाबीनचा बाजारभाव सुद्धा वाढणार. आणि दुसरीकडे आपल्याला माहिती आहे जून महिन्यात नाफेडची सोयाबीन विक्री बंद होणं, खुल्या बियाणासाठी सोयाबीनची मागणी वाढणं यासुद्धा घडामोडी घडणार आहेत. त्याच्यामुळे जो सध्या सोयाबीनचा भाव देशातील बाजारात चार हजार ते बेचाळीस दरम्यान दिसतोय त्याच्यातसुद्धा सुधारणा होऊन भाव पातळी साडेचार हजारापर्यंत जूनच्या अखेरीस पोहोचू शकते असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत. अशा परिस्थितीत बदलल्या जर सिम्पटम्स बघितले तर सोयाबीनसाठी जून महिना हा तेजीचा राहणार आहे. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर चौवेचाळीसशे पंचेचाळीसचा भाव मिळाला की सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे आपला फायदा होईल. भविष्यात भावांतर योजनेचा लाभ घेण्यासाठी अवश्य ओरिजिनल पावती घ्या. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही आता कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.